नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. गणेबैल टोल नाक्यावर आंदोलन, ठराविक लोकांना मोफत पास, जमिनी गेलेल्या शेतकऱ्यावर अन्याय, तब्बल 2 तासाहून अधिक काळ छेडले आंदोलन, चुकवेगिरी करणाऱ्यावर कारवाई करा, काँग्रेसची मागणी. बेळगाव पणजी राष्ट्रीय महामार्गावरील गणेबैल येथील टोल नाक्यावर खानापूर तालुक्यातील काही ठराविक व बड्या नेत्यांना टोल माफी करून त्यांची वाहने फ्री करत असल्याचे निदर्शनाला येताच खानापूर तालुका ब्लॉक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी तसेच स्थानिक काही लोकांनी आंदोलन छेडले. यावेळी दुतर्फा रांगाच्या रांगा लागल्या होत्या. जिल्हाधिकारी तसेच पोलीस प्रशासनाने याची दखल घेऊन तातडीने संबंधितावर कारवाई करण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी बोलताना सुरेश जाधव म्हणाले,
मी सांगतो एका मिनिटात, ज्या गाड्या एक्झम्प्टेड आहेत आमचा त्याच्यावर आक्षेप नाही. आमदारांच्या हेड खाली इथं केबिनमध्ये 10 गाड्यांची नाव आहेत. त्या सगळ्या 10च्या 10 गाड्या एक्झम्प्टेड असतील तर आमचं ऑब्जेक्शन नाही. एक्झम्प्टेड नसतील सरकारी नियमाप्रमाणे तर त्यांच्यावर FIR करण्यात यावा, त्या सगळ्यांना इथं बोलवावं, त्यांचे पैसे वसूल करून घ्याव्यात.
वसूल करून घ्या.
दुसरा मुद्दा, मागच्या वेळेला जे DC साहेब, आमदार साहेब, बीजेपीची मंडळींनी जे काय आश्वासन डीसीनी दिलं होतं ते डीसीनी आश्वासन पूर्ण केलंय का? शेतकऱ्यांचे पैसे मिळालेत का? आमच्या माहितीनुसार बऱ्याच शेतकऱ्यांचे पैसे अजून मिळाले नाहीत. काही लोक तुमच्या म्हणण्याप्रमाणे काल कोर्टात गेलेत, कोण येते गाडी कशासाठी, कुठली ऑर्डरसाठी, ती ऑर्डर पण देत नाहीत. या सर्व गोष्टींचा इथं खुलासा होणं गरजेचं आहे. या गोष्टींसाठी म्हणून आम्ही हे आंदोलन केलेलं आहे.
माझ्या बाबाची शेती गेली, शेतकऱ्याला पैसे दिले नाहीत नॅशनल हायवेने, मास्तरला दिले, ज्यांनी शेतीमध्ये पाऊल ठेवला नाही त्याच्या नावाने दिले. माझा बाबा मरून गेला.
एवढा मोठा अन्याय, लोक मरून गेली तरी तुम्ही पैसे देत नाहीये.
मग
पैसे घातलो टोल नाक्याला, टोल नाक्याला.
आणि ह्या 10 लोकांना तुम्ही एक्झाम करता
शेतीला जायला किती पैसे घातलो RC book मध्ये चेक करू का?
आणि बीजेपीच्या लीडरला एक्झाम्शन.
तुझं शेत त्या घर त्या साईड.
घर या टोलनाक्याच्या या बाजूला शेती, टोलनाक्याच्या त्या बाजूला घर.
घर इथं 200 फुटाला, शेती 200 फुटाला या टोल नाकाच्या.
तुम्ही प्रतिक्रिया द्या. ह्याची प्रतिक्रिया आहे बघा.
या या.
कशाची नाही, शेतकऱ्यांची आणि ती पेशंट.
हा टोल नाका चालू होऊन जवळपास किती 4-5 महिने झाले.
हे जास्ती.
हा टोल नाका ज्या वेळेला साहेब सुरुवात झाला त्यावेळी आमच्या इथल्या शेतकऱ्यांनी इथल्या शेती ज्या गेलेल्या आहेत त्या रस्त्यामध्ये त्यांची शेतीची नुकसान भरपाई देण्यासाठी या त्यावेळेला सुद्धा अशा प्रकारे त्यांनी इथं आंदोलन केलेलं आहे. त्यावेळेला त्यांनी फक्त एक महिन्याभरात आपण जे काय आहे ते शेतकऱ्यांना देतो म्हणून सांगितलेलं होतं, परंतु अजूनही त्याचा पत्ता नाही आहे आणि शेतकऱ्यांच्यावर तेव्हापासून अन्याय होत आलाय आलाय. पण या आजूबाजूच्या जवळपास एक 10-12 खेडी आहेत साहेब, 2-3 किलोमीटरच्या आवारामध्ये. या जे इथले लोक आहेत ते ये जा करताना त्यांना इथं टोल नाक्यावरती इथं जे टोल आहे ते अमाऊंट भरावं लागते. हा एवढा मोठा अन्याय आहे की काही लोकांची घरं या टोल नाक्याच्या ह्या बाजूला घर आणि टोल नाक्याच्या त्या बाजूला शेती आहे, अशाने सुद्धा इथं भरावं लागतंय. आम्ही कितीतरी पेशंट आमच्या गाड्यामधून ज्यावेळेला घेऊन येतो साहेब, त्यावेळेला यांनी पेशंटांना सुद्धा असलेला इमर्जन्सी असलं तरी यांनी सोडत नाहीत. पण कुठला तर राजकीय पुढारी नेते मंडळी आली तर त्यांनी हा लवकर आपला जे काय हे आहे ते ओपन करून त्यांनी फ्रीमध्ये पाठवून देतात. अशा प्रकारचे भरपूर अन्याय झालेले आहेत साहेब. आणि या शेतकऱ्यांना तर न्याय मिळावाच, बरोबर या आजूबाजूच्या जे 7-8 गावची लोक आहेत, माझा तर म्हणणं आहे की 15 किलोमीटरच्या रेडियसमधल्या येथील जे आपले नागरिक आहेत त्या सर्वांना टोलपासून त्या टोलच्या ह्याच्यापासून माफी मिळावी, तो त्यांना टोलमुक्त करावा अशी मी सरकारकडे इथं विनंती करतोय आणि पत्रकार बांधवांच्या वतीनं तुम्ही ते मांडावं अशी तुम्हाला सुद्धा विनंती करतो.